राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
विकास क्रांती सेनेचा हा मोर्चा पायी पायी चालत आलेला आहे. आज आपण तहसीलदारांना निवेदन देणार आहे. तर आज उपस्थिती आपली सर्वांची, प्रथम तर सर्वांचं स्वागत करतो. कालच कोटम येथील सभेमध्ये आमचे मार्गदर्शक आणि वारकरी संप्रदायाचे प्रणेते माननीय रमेश काका देशमुख यांनी सांगितलं का आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं, त्यांना हटवण्यासाठी तुकडीच माणसं होती, मोजकीच माणसं होती, त्यांनी त्यांना या देशातून हद्दपार केलं आणि आज आपल्याबरोबर मोजकीच माणसं आहेत. आणि जर एखादी विजय सभा असेल तर त्या सभेला भरपूर माणसं असतात. आपल्या विजय सभेला भरपूर माणसं असतील. आता आपण जरी कमी असलो तरी चालेल, काही अडचण नाही, पण आपल्या या सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आपली ही कसनदी बारमाही होण्यासाठी आपल्याच तालुक्यातील चिलेवाडी, जुन्नर तालुक्यातील चिलेवाडी धरण, या चिलेवाडी धरणातून आपल्याला आवर्तन आवर्तन घ्यायचंय, आपल्याला पाणी वाटप घ्यायचं नाही, त्यांचं पाणी वाटप त्यांचं झालेलं आहे. तरी आपल्या तालुक्यातील येसगावचं धरण अर्धा टीएमसी आणि पळसुल्याचं धरण अर्धा टीएमसी, या एक टीएमसीचं पाणी वाटप अजून झालेलं नाही. त्याच्यातून कमीत कमी आनंदरा धरणापासून फक्त एक साडेपाच किलोमीटरचा रस्ता आहे, साडेपाच किलोमीटरच्या रस्त्यापासून आपल्याला पाईपलाईन टाकायची तर शासनाला ते शक्य आहे. वाकचौरे साहेब, आपण शिंदे गटाचं नेतृत्व करता, आपण शासनामध्ये आहात, तर तेवढं त्या मुख्यमंत्री साहेबांना सांगून निवेदन देऊन आपण जर पाच किलोमीटर साडेपाच किलोमीटरचा जो पाण्याचा हे तुम्ही चारी टाका, नाही तर आम्हाला पाईपाच्या मार्गाने आनंदरा द्या. आणि आनंदराचा फोकस करणं हे आमच्या जिल्हा परिषद सदस्य रमेश काका असतील, बाकीचे कार्यकर्ते असतील, हे शंभर टक्के करतील. तिथून मग ते पाणी आमच्या बेलापूरच्या धरणात येईल, बेलापूरच्या धरणातून आमच्या कोटमारे धरणात येईल आणि कोटमारे धरणातून कसं पाणी हे करायचं आमचे कर्तव्य कार्यसम्राट सरपंच साहेब गांगरे साहेब हे करणार आहेत. तसेच तिथून बोटाला ती पाईपलाईन जाईल, संतोष शेळके असतील आमचे पंचायत समिती सदस्य, हे ते कार्य करणार आहेत. आणि हे काम तडीस नेण्यासाठी प्रथमतः प्राधान्य द्यायचंय आणि हे काम तडीस गेलं तरच या आंदोलनाचा आपल्याला फायदा होणार आहे. आणि हे आंदोलन इथपर्यंत थांबवता कामा नये, आपल्याला हायवे जाम करायचा होता पुढच्या वेळेस, ही असं हे हे जमणार नाही असं, कारण की शासन जागा होणार नाही, असं जाम करून टाकायचं सगळं. आणि आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि परत एकदा तुम्हाला शाबासकी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.